15 वर्षाच्या 17 मुलांना मुंबईमध्ये अपहरण करून एका बंद खोलीमध्ये ठेवलं होतं. पोलिसांनी त्या मुलांना सोडवण्यासाठी त्या व्यक्तीचा एन्काउंटर केला. ही सर्व भयंकर आणि धक्कादायक घटना आज मुंबईच्या पवईमध्ये घडली. रोहित आर्या नावाच्या व्यक्तीने सुमारे 17 ते 18 मुलांना एका बंद खोलीमध्ये अपहरण करून ठेवलं होतं. एवढंच काय, त्या व्यक्तीने मुलांसोबत संपूर्ण खोली पेटवून देण्याची धमकी देखील दिली होती. मुंबईच्या पवईमधून आलेल्या या बातमीने संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडाली. पण मुंबई पोलिसांनी लहान मुलांची एकदम सुखरूप सुटका करत या व्यक्तीचा एन्काउंटर केला. पोलीस जेव्हा त्या व्यक्तीला सरेंडर करण्यासाठी सांगत होते तेव्हा तो व्यक्ती स्पष्टपणे पोलिसांना सांगत होता, मी काही दहशतवादी नाहीये, माझ्या काही मागण्या आहेत. पण पोलिसांनी त्याचा एकही शब्द न ऐकता त्याचा एन्काउंटर केला. बिल्डिंगच्या आतमधील सर्व लहान मुलं जीवांच्या आकांताने ओरडत होते. बाहेर मुलांचे आई-वडील मुलांचे प्राण वाचवण्यासाठी पोलिसांना विनंती करत होते. पवईमधील त्या माथेफिरूने 17 लहान मुलांना बंद का करून ठेवलं होतं? त्या व्यक्तीने पोलिसांकडे कोणत्या मागण्या केल्या होत्या आणि पोलिसांना त्याचा एन्काउंटर करण्याची अशी कोणती वेळ आली? चला सविस्तर मुंबईच्या पवईमध्ये नेमकं काय घडलं आपण या व्हिडिओमधून पाहू. मुंबईमधील पवई या ठिकाणी आर्य स्टुडिओमध्ये गेल्या 4-5 दिवसापासून शाळकरी मुलांचं ऑडिशन चालू होतं. याच ऑडिशनसाठी मुंबईमधील वेगवेगळ्या ठिकाणावरून काही मुलं पवईमधील आर्य या स्टुडिओमध्ये येत होती. त्या ठिकाणी सकाळपासून ऑडिशन चालू होतं. त्यामुळं दुपारी 2 वाजता मुलांना जेवणासाठी ब्रेक देण्यात आलं. त्याच दरम्यान रोहित आर्या या व्यक्तीने त्या 17 मुलांना एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. जेवणाचा ब्रेक संपून गेला, त्यानंतर बराचसा वेळ झाला तरी देखील मुलं बाहेर आलेली नाही. त्यामुळे बिल्डिंग खाली थांबलेल्या मुलांच्या पालकांनी चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळेस ती मुलं ज्या रूममध्ये बंद होती त्या रूमच्या खिडकीमधून बाहेर डोकावून आपापल्या आईवडिलांना आवाज द्यायला लागली. त्या लहान मुलांचा आरडाओरडा ऐकून अनेक लोक तिथे जमा झाली. त्यावेळेस समजलं 17 मुलांना बिल्डिंगमधील एका रूममध्ये डांबून ठेवलं गेलंय. दुपारी साधारणतः 1:45च्या सुमारास पोलिसांना फोन करण्यात आला. त्यांना फोनवरती सांगण्यात आलं, इथे मुलं ऑडिशनसाठी आली होती. त्यानंतर दुपारी जेवणाचा ब्रेक झाला, पण जेवणानंतर कोणतीही मुलं खाली आली नाही. त्यांना रोहित आर्या नावाच्या व्यक्तीने एका रूममध्ये बंद करून ठेवलंय. या घटनेचं गांभीर्य पाहत पोलिसांनी तात्काळ या घटनेवरती क्विक ॲक्शन घेत स्पेशल फोर्स बोलवण्यात आली. त्या सर्व पोलिसांनी संपूर्ण बिल्डिंगला घेराव घातला. दुसरीकडे संबंधित व्यक्तीबरोबर बोलणं चालू ठेवलं. त्याच दरम्यान त्या व्यक्तीचा एक व्हिडिओ प्रसारित झाला. त्या व्हिडिओमध्ये रोहित आर्या नावाचा व्यक्ती बोलत होता, मी कुठल्याही प्रकारच्या पैशाची मागणी करत नाहीये. बरेचसे प्रयत्न झाले, वेगवेगळ्या लोकांना भेटून झालं. मी 1 मे पासून उपोषण करतोय तरी देखील असंच होतंय. त्यामुळे मी आता कडक उपोषण चालू केलंय. मी आता पाणी सुद्धा पिणार नाही. जर पोलिसांनी मी जे सांगितलं त्याचं गांभीर्य समजून घेतलं तर बरं होईल, नाहीतर जय श्रीराम, असं रोहित आर्याने आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं. मी फक्त एकटाच नाहीये, असे अनेक लोक आहेत ज्यांना हा प्रश्न विचारायचा आहे आणि त्याच कारणासाठी मला संवाद साधायचा आहे, असं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये रोहित आर्या म्हणत होता. पोलिसांनी सर्वात अगोदर तर रोहित आर्या नावाचा व्यक्ती नेमका आहे कोण याच्याबद्दल माहिती काढायला घेतली. तेव्हा पोलिसांना समजलं, रोहित आर्या नावाच्या व्यक्तीने शिक्षण विभागासाठी स्वच्छता मॉनिटर नावाचा एक प्रोजेक्ट केला होता. त्याच प्रोजेक्टसाठी स्वतः रोहित आर्याचं 1.5 कोटीचं नुकसान झालं. त्या सर्व प्रोजेक्टचे पैसे सरकारकडे आहे असं त्याचं म्हणणं असल्याचं स्पष्ट झालं. त्यावेळेस पोलिसांनी बिल्डिंगमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा रोहित आर्याने पोलिसांना धमकी दिली, कोणीही पोलीस बिल्डिंगमध्ये घुसला तर मी पूर्ण बिल्डिंगला आग लावेल. त्याशिवाय रोहित आर्याकडे एक गन असल्याचं देखील स्पष्ट झालं होतं. त्यावेळेस पोलिसांनी एकदम चालाकी आणि हुशारपणा दाखवला. रोहित आर्याला बोलण्यामध्ये व्यस्त ठेवलं. त्याच्या नेमकं मागण्या काय, त्याची डिमांड काय, त्याने मुलांना डांबून का ठेवलं याबद्दल पोलीस त्याच्याबरोबर सविस्तरपणे बोलत होते. त्याच दरम्यान एका अधिकाऱ्याने बाथरूमच्या खिडकीमधून त्या बिल्डिंगमध्ये प्रवेश केला. पोलीस अधिकाऱ्याने बिल्डिंगमध्ये प्रवेश करून रोहित आर्या नावाच्या व्यक्तीच्या मुसक्या आवळल्या आणि 17 लहान मुलांना सुखरूप बाहेर काढलं. ज्यावेळेस पोलिसांनी रोहित आर्याला पकडलं तेव्हा रोहित आर्याने आपल्या बंदुकीमधून पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी देखील रोहित आर्याला प्रत्युत्तर देण्यासाठी गोळीबार केला. यामध्ये तो गंभीर जखमी झाला. या सर्व घटनेबद्दल पोलीस अधिकाऱ्यांनी मीडियाशी संपर्क साधला आणि त्यामध्ये त्यांनी माहिती दिली. गुरुवारी दुपारी 1:45 पवई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या महावीर बिल्डिंगमध्ये एका व्यक्तीने काही मुलांना अपहरण करून एका खोलीमध्ये बंद केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या मुलांना सुखरूप बाहेर करण्यासाठी स्पेशल फोर्स बोलावण्यात आली. नंतर पोलिसांनी स्वतः त्या व्यक्तीशी संपर्क साधला. त्याच्या काय मागण्या आहेत, त्याने मुलांना खोलीमध्ये बंद का करून ठेवलं याबद्दल माहिती घेतली. मुलांना अगोदर तर ऑडिशनचं नाव सांगून बोलवण्यात आलं आणि त्यानंतर तिथंच त्यांचं अपहरण करून त्यांना बंद करून ठेवण्यात आलं. लहान मुलांना बंद करून ठेवणाऱ्या रोहित आर्याबद्दल आता काही माहिती समोर आली आहे. रोहित आर्या नावाचा व्यक्ती हा शालेय उपक्रमासाठी PLC स्वच्छता मॉनिटर हा प्रकल्प चालवत होता. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील रोहित आर्या याच्या या प्रकल्पाबद्दल त्याचं तोंड भरून कौतुक केलं होतं. तेव्हा दीपक केसरकर शालेय मंत्री होते तेव्हा रोहित आर्याने त्यांच्या निवासस्थानाबाहेर उपोषण केलं होतं. PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाचे पैसे थकवल्याचा आरोप रोहित आर्याने केला होता. रोहितने एक फेसबुक पोस्ट केली होती, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलं होतं, शालेय विभागाकडून आपल्याला एका कामासाठी 2 कोटी रुपये मिळणार होते, पण ते पैसे अजूनही मिळालेले नाहीत. त्यामध्ये ज्या शाळा जास्त स्वच्छ आहेत त्यांना कमी गुण दिले गेले आणि ज्या शाळा राजकीय नेत्यांच्या अध्यक्षाखाली येतात त्यांना जास्त गुण दिले गेले. त्यांनी फेसबुक पोस्टमधून आरोप केले होते. त्यामुळेच तर त्यांनी शालेय मंत्री दीपक केसरकरच्या घराबाहेर रोहित आर्याने उपोषण केलं होतं. आता दीपक आर्याचा हा इतिहास समोर आल्यानंतर माजी मंत्री दीपक केसरकर यांनी देखील पोस्ट करत सांगितलं, रोहित आर्या नावाचा हा व्यक्ती स्वच्छता मॉनिटर नावाचा एक प्रोजेक्ट चालवायचे. त्यानंतर राज्य सरकारच्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये देखील रोहितने सहभाग घेतला होता. त्या दरम्यान रोहित आर्याने थेट मुलांकडून डायरेक्ट काही फीज आणि पैसे गोळा केल्याचं समजलं, पण त्यावेळेस आपण कोणत्याही मुलाकडून पैसे घेतले नाही असं रोहित आर्याने सांगितलं होतं. जेव्हा शिक्षण मंत्री होतो तेव्हा त्याला सर्व पैसे दिले होते. सरकारकडून जे मिळणारं पेमेंट असतं त्याला बऱ्याचशा प्रोसेस कराव्या लागतात. त्यामुळे रोहित आर्याने केलेल्या आरोपामध्ये कुठलाही खरेपणा जाणवत नाही, कारण की शासनाकडे असलेले कुठल्याही प्रकारचे पैसे बुडत नाहीत, अशी माहिती दीपक केसरकर यांनी सांगितली. पण दुसरीकडे रोहित आर्याने लहान मुलांना ज्या कारणासाठी डांबून ठेवलं, स्वतःकडे एक बंदूक ठेवली, पोलिसांशी संवाद साधताना त्याने आपल्याबरोबर काय घडलं याच्याबद्दल माहिती दिली आणि जेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा रोहित आर्याने पहिल्यांदा गोळीबार केला असं पोलिसांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांच्या फायरिंगमध्ये तो गंभीर जखमी झाला, त्याचा एन्काउंटर झाला. या सर्व घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.